आपलं नाव काय, कुठं राहिलाय तुम्ही?
सुभाष भिकाजी आडसरे, वळणवाडी.
वळणवाडीमध्ये सध्या बाजार समितीने जागा घेतलेली आहे, काय वाटतं?
हा, काय चांगलं वाटतंय मला. उलट आहे ना, 12 लाख रुपये गुंठ्यानी ही यांनी 7 लाख रुपये गुंठ्यानी कशी दिली? उलट आमच्याकडे येणारे 12 लाख रुपये गुंठ्यानी मागतात.
बरं. आता एवढा रेट जे चालू आहे तरी पण काही लोक म्हणतात की जास्त रेटनी जागा घेतली.
हा, जास्त रेटनी घेतली तर मी घेतो, लागलं तर कुठं असेल तर ती.
एवढे रेट कशामुळे वाढले तिथे?
हा, एवढं रेट कशामुळे वाढलं? मग हवेमुळे वाढलं ना. हा, अष्टविनायक हवे झाला म्हणल्यावर त्याच्यामुळे वाढणारच ना. हा, आणि आमचे काहीतरी शेतकरी इथं कामाला लागणार आहेत, मजूर इथं. हा? हा? बसलेली माणसं आहेत, ते आहेत, ते लागणार आहेत ना कामाला इथं.
चांगलं केलं त्यांनी.
हो.
आता काही जण काळे साहेबांना म्हणतात की तुम्ही त्यात गफला केलाय किंवा जास्त रेटला जागा घेतली, काय वाटतं तुम्हाला?
हा, नाही नाही, गपला कायच केला, गपला बिपला काहीच केला नाही. काळे साहेबाचं ना आम्ही अभिनंदन कधी करू, फक्त हे झालं पाहिजे इथं आम्हाला, असे जे आमचे हे.
बाजार समिती झाल्यामुळे काय होईल, काय वाटतं?
हा, अहो आमचा लय मोठा फायदा आहे इथं. हा, आमची दोन लेकरं बाळ कामाला इथं लागणार आहे.
काय काय
अहो आम्ही नुसता चहा ऐकला तरी आमचं इथं पैसे हे होते. हा हा.
गाडीचा विकास होईल. नमस्कार, काय नाव आपलं, काय करता तुम्ही?
चंद्रकांत आडसरे, राहणार वळणवाडी, इथं शेती.
काय इथं सगळी आता चर्चा आहे वळणवाडीची, बाजार समिती जागा घेतल्यामुळे.
इथं जागा घेतल्यामुळे एका दृष्टीने बरंच झालेलं आहे ते, कारण की हा रोडला त्या जागेमुळं, त्या मार्केटमुळं त्या टोमॅटोची लाईन इथून तिथून तर इथपर्यंत लागती आणि इथं लाईन लागल्यामुळे एवढा उपताप होतोय गाड्यांचा की 2 ऍक्सिडेंट झाली, म्हणजे एवढी वर्दळ आहे ना. हा जर इथं झालं तर ती योग्यता कमी होईल बुवा पुढच्या दृष्टिकोनातून.
ती जागा कमी पडते म्हणून जागा घेतली चांगली, तिथं जागा कमी पडते,
हा, पुढं तिथं जागा कमी पडते म्हणून तर एवढी लाईन लागते इकडं, म्हणून
जागा घेतल्यामुळे हे प्रश्न सुटतील का?
सुटतील ना. आता एवढी जागा घेतली, एवढी मोठी म्हणल्यावर सुटायलाच पाहिजे आणि सुटतील ते प्रश्न.
तुम्ही काय सांगाल काळे साहेबांना?
काय साहेबांना काय सांगणार बुवा, केलंय ते चांगलं केलंय तुम्ही, एवढं सांगणार, बाकी काय.
काही जण म्हणतात की जास्त रेटने जागा घेतली.
आता जास्त रेटने घेतले कसं म्हणताय, जास्त उलट येत ते चाकणचे लोक येऊन आमच्याकडे म्हणते 12 लाखाची जागा चालली आणि तुम्ही कशी काय एवढ्या रेट कमी रेटने घेतली, उलट चांगल्या रेटने मिळाली जागा.
नमस्कार, काय नाव तुमचं?
अशोक नामदेव पवार.
तुम्ही आता वळणवाडीत राहिलाय, तर तुमच्या घरासमोरच बाजार समितीने जागा घेतलेली,
हो, अतिउत्तम केले.
का बरं?
आमच्या सारख्या गरीब माणसांचा रोजगार वाढेल, आमच्या सारख्यांचा रोजगार वाढेल, काही मजुरी मिळतील. आणि दुसरी गोष्ट अशी की शेतकऱ्यांचे कल्याण होईल, इथल्या स्थानिक शेतकऱ्यांचे कल्याण होईल.
कल्याण होईल का?
या जाणाऱ्या येणाऱ्या रस्त्यामुळं बाकीच्या पुढच्या शेतकऱ्यांचं कल्याण होईल.
बाजार समिती काम करते की चांगलं?
बाजार समिती व्यवस्थित काम करते म्हणून तर काळे साहेब आज आहे तिथे.
बाजारभाव वगैरे भेटतो का?
बाजारभाव भेटतो ना, चांगला भेटतो.
आता एवढे पैसे इकडं जागेला उडवायला योग्य आहे का?
अहो नाही, उलट स्वस्तात मिळाली, दुसऱ्या ठिकाणी जास्त बाजारभाव आहे जमिनी.
आता इथं त्यांनी जागा घेतली 10 एकर, 28 कोटीच्या वर जागा घेतली सगळी 7 लाखांनी. एवढे पैसे जागेला खर्च करणं योग्य आहे का?
योग्यच आहे की नाही?
का बरं?
हा, योग्य आहे. का बरं? म्हणजे स्थानिक लोकांना रोजगार मिळेल इथल्या वाडीतल्या. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांचे कल्याण होईल, बाजार समितीची उन्नती होईल.
कशामुळे एवढे रेट वाढले तिथे?
आता हे जमिनीला चाकण, खेड चाकण लोक येतात, ते पण याच्यापेक्षा जास्त पैसा मोजायला तयार आहेत, पण शेतकरी जमीन विकती नाही त्यांना. रांजणगाव हायवे, पुन्हा नाशिक हायवे जवळ आहे.
त्याच्यामुळे रेट वाढले?
हो.
7 लाख दिले तरी लोक म्हणतात की जास्त रेट नाही घेतली.
नाही नाही, उलट कमी झाले ते, कमी म्हणजे जास्त रेटनी जमीन विकली जाते इथे.
काळे साहेबांनी अजून निर्णय घेतलाय तो योग्य वाटतोय का तुम्हाला?
चांगला वाटतोय ना, अतिउत्तम आहे.